चला, नमस्कार सर्वांना, खूप खूप स्वागत सर्वांचं. चला तर आजपासून परत आपण किंवा आज आठ वाजेपासून परत आपण तुमचं जे लेक्चर सिरीज आहे ही चालू करतोय. ठीक आहे, चला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सर्वांना लिंक शेअर करा. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला daily R R B group D परीक्षेसाठी मोफत सिरीज मिळते. विषय आहे आपला सामान्य ज्ञान जी एस म्हणजे जी के. ही सिरीज तुम्हाला डब्ल्यू सी डी म्हणजे समाज कल्याण म्हणजे समाज कल्याण असेल, महिला व बालविकास असेल, रेल्वे असेल, प्रत्येक एक्झामसाठी किंवा कंबाईन असेल, प्रत्येक एक्झामसाठी ही सिरीज तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. भाग क्रमांक सत्तावीस म्हणजे सत्तावीसवं हे आपलं लेक्चर आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा आपण अभ्यास करतोय. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक एस टी आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतोय. चला पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय, परंतु पहिला प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. चला खालील थंब दाबून व्हिडिओला लाईक करून घ्या आणि व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन असेल ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे विद्यार्थी आले आहेत त्यांनी प्रेझेंटीचा पी कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, सर्व घरांच्या छतावर पावसाचे पाणी साठविण्याची रचना अनिवार्य करणारे पहिले भारतीय राज्य कोणते? तुमचे <clears throat> जे घराच्या छतावरती काय करत असतात, अ, पाणी साठवत असतात. फॉ-, फॉर एक्झाम्पल उदाहरण तुम्हाला सांगतो, तर बघा हे एक प्रकारचं घर आहे. ओके, चला हे एक प्रकारचं तुमचं घर आहे. ओके, तर या घरावरती तुम्हाला पाणी साठ-, साचवायचं आहे. हे समजा इथं तुमचे काय आहेत, कौल आहेत. ओके, या कौलाचं पाणी साचवायचं असेल तर इथं असा तुमचा पाईप काढला जातो आणि या पाईपा थ्रू तुमचं पाणी हे जमिनीत मुरलं जाते किंवा या टँकमध्ये साठवल्या जाते. तर सर्व घरांच्या छतावर पावसाचे पाणी साठवण्याची रचना अनिवार्य करणारे पहिले भारतीय राज्य तुम्हाला विचारलंय. कर्नाटक आहे, छत्तीस आहे, तामिळनाडू आहे का तेलंगणा आहे? हे कुठल्या राज्यानं सर्वात आधी केलेलं आहे? याला रूफ वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? रूफ वॉटर हार्वेस्टिंग. हे कशासाठी केलं जातं की जे जमिनीमधील पाण्याची पातळी खालावते ती पातळी वाढण्यासाठी हे रूफ वॉटर हार्वेस्टिंग हा इनिशिएटिव्ह त्या सरकारच्या माध्यमातून करण्यात येतो, घेण्यात येतो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तिथे द्यायचं आहे. अगदी चोख आणि बरोबर उत्तर तुम्हाला तिथं द्यायचं आहे. चला तर या प्रश्नाचं उत्तर कुणाकुणाकडून कमेंटमध्ये येते ते बघतो. कर्नाटक आहे, छत्तीसगड आहे, तामिळनाडू आहे आणि तेलंगणा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या सर्वांकडून यायला पाहिजे. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भाविक अथिलकर thanks म्हणतायत, बेलगे सचिन प्रेझेंटीचा पी टाकलाय, परंतु या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न सर्वांनी करा. <clears throat> चला तर असं कुठलं राज्य आहे? बघा, ही जी आयडिया आहे किंवा ही थिंकिंग आहे ही आउट ऑफ बॉक्स थिंकिंग आहे. कशी आहे? Out of box thinking. आणि आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करणारं राज्य तुम्ही जर ओळखू शकत असाल तर ते राज्य आहे तामिळनाडू. या तामिळनाडू या राज्याने ही थिंकिंग त्यांच्या राज्यामध्ये लागू केलेली आहे. <coughs> दुसरा प्रश्न तुमच्यासमोर आहे, बहिर्गोल आरशासमोर चौदा सेंटीमीटर अंतरावर एखादी वस्तू ठेवली जाते, त्याची प्रतिमा आरशाच्या मागे बारा सेंटीमीटरच्या अंतरावर तयार होते. आरशाची फोकस लांबी रिकामी जागा होईल. तुम्हाला फोकस लांबी विचारली आहे, ठीक आहे, त्या आरशाची. चला, ऑप्शन आहे तुमच्यासमोर चोवीस सेंटीमीटर मायनस म्हणजे वजा आठ सेंटीमीटर, आठ सेंटीमीटर आणि वजा चोवीस सेंटीमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे वजा आठ सेंटीमीटर. ठीक आहे, चला <clears throat> sorry वजा आठ नाही, वजा आठ नाही तर चोवीस सेंटीमीटर ह्याचं उत्तर येईल, चोवीस सेंटीमीटर, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक तीन. बघा, असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारायला लागलेले आहेत. खालील चित्र मानवातील श्वसन संस्थेचा एक भाग दर्शवते. <coughs> कोणत्या पर्याय ए आणि बी चे योग्य नामांकन आणि बी चे कार्य दर्शवते? म्हणजे ए म्हणजे काय आहे, हा जो आहे हा तुमचा ए आहे, ओके, आणि हे जे आहे तुमचे हे दोन, हे आहे तुमचे बी. तुम्हाला हे ओळखायचे. तर बघा, ए म्हटलं आहे श्वसन नलिका, बी म्हटलं आहे कुंपलिका, वायूची देवाणघेवाण. ए म्हटलंय श्वसन नलिका, बी म्हटलंय श्वसनी, वायूंची देवाणघेवाण. ए म्हटलंय श्वसनी, बी म्हटलंय श्वसन नलिका, वायूंची देवाणघेवाण. ए म्हटलंय श्वसनी, बी म्हटलंय कुपिका. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर एक. ए जो आहे त्याला म्हणतो आपण श्वासनलिका, श्वासनलिका म्हणतो ए. आणि हा जो बी आहे, ह्या दोन आहेत, याला म्हणतो आपण कुपिका, वायूंची देवाणघेवाण. ठीक आहे, हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, <coughs> रिकामी जागा मधील शेतकरी फुले आणि फळबागांना प्रोत्साहन देण्यासाठी अँथुरियम महोत्सव साजरा केला जातो. कुठे? मिझोराम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड. कुठे हा उत्सव साजरा केला जातो? अँथुरियम महोत्सव. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर हा उत्सव जो आहे हा मिझोराम येथे साजरा केला जातो नेहमी, लक्षात ठेवा. <coughs> प्रश्न क्रमांक पाच. हा प्रश्न बघण्याआधी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचं आहे आणि व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टी केल्याने काय होतं, आम्हाला एक उत्साह मिळतो मोफतमध्ये ह्या पी पी टी बनवून तुम्हाला शिकवण्यासाठी. एकोणीसशे सदुसष्टमध्ये खालीलपैकी कोणती भाषा भारताच्या अधिकृत भाषांच्या यादीत समाविष्ट करण्यात आली? मणिपुरी, नेपाळी, कोकणी, सिंधी. बघा, इयर विचारले, इयर विचारले, एकोणावीसशे सदुसष्ट. म्हणजे एकोणीसशे सदुसष्टमध्ये अशी कुठली भाषा होती की जी याच्यामध्ये सॉरी ॲड केल्या गेली होती, बरोबर आहे. चला, मणिपूरबद्दल सांगायचं तर मणिपूर मणिपुरी ही मणिपूरची भाषा आहे आणि मणिपूरला सध्या मणिपूरला आजच मणिपूर येथे आजच राष्ट्रपती राजवट राष्ट्रपती राजवट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे. राष्ट्रपती राजवट केव्हा लागते? जेव्हा त्या राज्याचा सी एम, चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्यमंत्री राजीनामा देतो, त्यानंतर तिथं राष्ट्रपती राजवट लागत असते. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सिंधी भाषा एकोणीसशे सदुसष्टमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. <coughs> प्रश्न क्रमांक सहा, जेव्हा सोडियम सल्फाईड सौम्य हायड्रोक्लोरिक आम्लवर अभिक्रिया देते तेव्हा अप्रिय वासासह वायू तयार होतो. अप्रिय वासासह हा वायू हा वायू आहे कुठला? H two S, S O three, S O two, H two. म्हणजे अप्रिय वायू म्हणजे ज्याचा वास खराब येतो, वास खराब येणारा वायू, त्यालाच आपण अप्रिय वायू असे म्हणतो. या ऑप्शनमध्ये अप्रिय वायू कुठला आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. तर या ऑप्शनमधील अप्रिय वायू आहे H two S, H two S. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी पुस्तकाची एका मिनिटात ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजेच R R B group D यांच्यासाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक तुमच्यासाठी आम्ही तयार केलेलं आहे. ह्या एकशे वीस प्रश्नपत्रिका तर आहेच, परंतु यासोबत तुम्हाला गणित व बुद्धिमत्ताचा विषय स्पष्टीकरणासहित मिळतोय. पुस्तकाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. पुस्तक जर तुम्ही ऑफलाईन पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर इथून घेतलं तर तुम्हाला या पुस्तकावरती पस्तीस टक्के त्या दुकानदाराकडून डिस्काउंट मिळत असते. पुस्तक प्रकाशित केलं आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. पुस्तकाचे लेखक आहेत विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. प्रश्न क्रमांक सात, <clears throat> मूलभूत आवश्यकता ओळखा ज्यामुळे वैज्ञानिकांना घटकाच्या वर्गीकरणाकडे नेले. घटकाच्या विविध गुणधर्मामधील काही नमुना ओळखणे, ओके, घटकांची त्यांच्या संश्लेषणाच्या आधारावर पुनर्रचना, विविध घटकांच्या रंगांची एकंदर कल्पना मिळवणे. यापैकी तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. चला तर या प्रश्नाचं उत्तर येते तुमचं केवळ एक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. या याच्यामुळेच वैज्ञानिक तिथे वळलेले आहेत. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक आठ, आरशाच्या सूत्रानुसार गोलाकार आरशाची फोकल लांबी, आरशाच्या सूत्रानुसार गोला गोलाकार आरशाची फोकल लांबी समान असते, समान असते. कुठलं? U V, U minus V, U V divided by U plus V, U minus V divided by U V, U plus V divided by U V. कुठल्या सूत्रानुसार, कुठलं सूत्र तुम्हाला तिथं काय करायचं आहे, सांगायचं आहे, कुठल्या सूत्रानुसार. ठीक आहे, <clears throat> याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, U V divided by U plus V. प्रश्न क्रमांक नऊ, C U S O four plus M G, C U S O four plus M G is greater than is greater than C U S O four M G हे ग्रेटर दॅन आहे M G S O four plus C U. वरील अभिक्रियेमध्ये एम जी आहे ऑक्सिजन कारक, विरघळणारा कारक, क्षपणकारी कारक, उत्प्रेरक. कुठला कारक आहे मॅग्नेशियम याच्यामध्ये, हे तुम्हाला शोधायचं आहे. तर हा आहे क्षपणकारी कारक, क्षपणकारी कारक. प्रश्न क्रमांक दहा, जटिल शरीर रचना असलेल्या लैंगिक पुनरुत्पादन करणाऱ्या प्राण्यांच्या जंतुपेशींमध्ये कोणती विशिष्टता आढळते? नर जननपेशी मोठी आणि गतिशील, मादी खाद्यभंडारसह छोटी. नर जननपेशी खाद्यभंडारसह मोठी, मादी छोटी आणि गतिशील. नर जननपेशी मोठी आणि गतिशील, मादी खाद्य आणि भांडारसह छोटी. नर जननपेशी छोटी आणि गतिशील, मादी खाद्यभंडारसह मोठी. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नर जननपेशी हे खाद्यभंडारसह मोठी असते तर मादी छोटी आणि गतिशील असते. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी खालीलपैकी कोणते विषय खालीलपैकी कोणते विषय ऐहिक संश्लेषण ही संस्था स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात? कुठले विषय आहे की जे ऐहिक संश्लेषण जी संस्था आहे किंवा जी संकल्पना आहे, जी डेफिनेशन हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात? भूरूपशास्त्र, इतिहास, मानववंशशास्त्र, तत्वज्ञान. तर यापैकी ऐहिक संश्लेषण ही संकल्पना स्पष्ट करण्याचा प्रयत्न कोण करते? तर त्याचं नाव आहे इतिहास. ओके, इतिहास. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा तुमच्या समोर आहे. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? स्वर्ण सिंग समिती, जे बी कृपलानी समिती, एच सी मुखर्जी समिती, ए व्ही ठक्कर समिती. आपली भारताची जी राज्यघटना किंवा भारताचं जे संविधान आहे या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्याची शिफारस कोणत्या समिती समितीने केली? ॲक्च्युअली त्या समितीचे अध्यक्ष जे असतात त्यांचं नाव त्या समितीला देण्यात येतं, तर ते कुठल्या समितीनं केलेली आहे? तर त्याचं नाव आहे स्वर्ण सिंग समिती. स्वर्ण सिंग समिती. प्रश्न क्रमांक तेरा, बल्ब फिलामेंट बल्ब फिलामेंट रिकामी जागा वितळण्याच्या बिंदूसह रिकामी जागा धातूपासून बनवलेला असतो. तर बल्ब फिलामेंट हा उच्च वितळण्याच्या बिंदूसह मजबूत असतो का कमी वितळण्याच्या बिंदूसह मजबूत असतो का कमी वितळण्याच्या बिंदूसह कमकुवत असतो का उच्च वितळण्याच्या बिंदूसह कमकुवत असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे बल्ब फिलामेंट उच्च वितळणाच्या बिंदूसह मजबूत धातू. मला सांगा बल्ब फिलामेंट हा कुठल्या धातूपासून बनवला जातो? तर याचं उत्तर आहे टंगस्टन. टंगस्टन या धातूपासून. आणि टंगस्टन धातू हा उच्च वितळण्याचा बिंदूसह मजबूत असतो, त्यामुळे उत्तर क्रमांक एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोण भारताच्या सरन्यायाधीशांची नियुक्ती करतात? हा प्रश्न मला असं वाटते हा प्रश्न कालच महिला व बाल विकास महिला व बाल विकास या कालच्या शिफ्टमध्ये आला होता. हा काल जी के मध्ये प्रश्न विचारला होता महिला व बाल विकासमध्ये. खालीलपैकी कोण भारताच्या सरन्यायाधीशांची नियुक्ती करत असतात? तर भारताचे राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती करत असतात. प्रश्न क्रमांक पंधरा, भारत सरकारने मार्च दोन हजार बावीस मध्ये बेंगळुरू येथे सुरू केलेल्या स्त्री मनोरक्षा प्रकल्पाचा उद्देश भारतातील महिलांचे आरोग्य रिकामी जागा सुधारणे आहे. मानसिक, भौतिक, सामाजिक, आध्यात्मिक. स्त्री मनोरक्षा, स्त्री मनोरक्षा म्हणजे काय? तर याच्यावरूनच तुमचं उत्तर यायला पाहिजे. मनोरक्षा म्हणजे मनाची रक्षा, मनाची रक्षा, मनाची रक्षा करणे म्हणजे त्यांचं मानसिक संतुलन हे सुरळीत ठेवणे. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? मानसिक. ओके, मानसिक. ठीक आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण यांच्याच माध्यमातून आपल्याला रोज जी केची सिरीज मोफत मिळते. सोबतच sachin kurund सर यांना सुद्धा धन्यवाद देऊयात. sachin kurund सरांची तुम्हाला विजयपथ पब्लिकेशनची पुस्तकं घरपोच मागवायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आज आपण तुमची सत्तावीस नंबरची R R B Group डीची पंधरा प्रश्नांची लेक्चर सिरीज घेतलेली आहे. ही लेक्चर सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्याने आमचा उत्साह वाढतो. ओके, आणि चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी ऑ घं अशा या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा समाधान मिळतं. तर उद्या भेटूयात पुन्हा रात्री आठ पी एम वाजता. गुड नाईट, तोपर्यंत शुभरात्री. चलो बाय बाय, वंदे मातरम.